डोंबिवली पश्चिमेकडे राहणाऱ्या प्रेमकुमार या ज्येष्ठ नागरिकाला त्यांच्या मुलाने उपचाराच्या नावाखाली आश्रय ट्रस्टच्या समोर सोडून दिले होते या नागरिकाला मानपाडा पोलिसांनी उपचारासाठी शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले असून मागील तीन दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे मात्र या वृद्धाला जवळचे कोणीही नातेवाईक उरलेले नसल्याने शिवसेनेने या नागरिकाच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली आहे आमदार राजेश मोरे यांनी शास्त्रीनगर रुग्णालयात जाऊन या वृद्ध भेट घेऊन त्यांचे संतावन केले तसेच इथून पुढे त्यांच्या संपूर्ण पालन पोषणाची जबाबदारी आपण घेत असल्याचे आश्वासन त्यांनी दिले यावेळी शहर सचिव तथा विद्य विधानसभा क्षेत्रप्रमुख संतोष चौहान कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील माजी नगरसेवक रणजित जोशी संजय पावशे शाखा प्रमुख गोठ्या सावंत उपविभाग प्रमुख वैभव राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते पुली पश्चिम येथे राहणारे प्रेमकुमार त्यांचे चिरंजीव त्यांनी आश्रय हॉस्पिटलला त्यांना ठेवण्यात आलं ठेवण्यात आल्यानंतर त्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही देता त्या वडिलांना तिथे सोडलं गेलं आणि मग आश्रयवाल्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर पोलिसांनी आपल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले आणि त्याला ॲडमिट केलं गेलं ही बातमी आम्हाला समजतात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार त्यांना ही बातमी करताच ताबडतोब त्यांचं दायित्व आपण घेतलं पाहिजे आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी शिवसेनेचे पदाधिकारी त्या प्रेमकुमार यांना भेटायला आलो त्यांची तब्येतीची विचारपूस केली डॉक्टर हे ते चौधरी आहेत त्यांचा संपूर्ण स्टाफ आहे आता त्यांचे काळजी करण्यासारखी काही गोष्ट नाही आता त्यांची तब्येत बरी आहे पण त्यांना जे जे सहकार्य लागेल हा संपूर्ण शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे त्यांना औषधं लागतील त्यांचं जेवणाचं त्यांचं ते राहण्याची सोय संपूर्ण हा खर्च शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केला जाईल कारण आपलं कुठं तरी देणं लागतं आपलं समाजाशी काय देणं लागतंय ही जाणीव ठेवून आम्ही त्यांना संपूर्ण मदत करणार आहोत आणि त्यांच्या पाठीशी असणार आहोत त्यांच्या राण्याची मलंग गड रोडला आपलं एक जान्हवी म्हणून आश्रय आहे त्यांच्याशी मी चर्चा केली त्यांचा जो काय खर्च असेल तो आम्ही सर्व करणार आहोत कारण त्यांच्या दोन्ही पायाला दुखापत आहे त्यांच्या बरोबर माणूस असणं गरजेचं आहे आणि मग ते सर्व आम्ही त्याची अतिशय जशी आपण वडिलांची काळजी घेतो आई वडिलांची काळजी घेतो आपल्या घरच्यांची काळजी घेतो त्याप्रमाणे त्यांची काळजी शिवसेना पक्ष परिवार घेणार आहे त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही त्यांचं स्वतःच घर आहे डोमोली पश्चिमला घर आहे व मुलं त्यांची लक्ष न लावल्यामुळे त्यांची थोडी चिंता झालेली की बाबा लक्ष कोणी द्यायचं कारण हॉस्पिटलला ऍडमिट आहे डॉक्टर लोक जेवढे पाहिजे तेवढे इलाज करू शकतात मग पुढे काय मग पुढे काय तर मग पुढे शिवसेना आहे त्या नेहमीप्रमाणे हाकेला धावणार कोण आहे तर आम्हाला बालासाहेबांची शिकवण आहे आणि आणि एकनाथ साहेबांची शिकवण आहे मग त्यांच्या हाकेला धावासाठी या शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे